नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर मित्रांनो विषय काय आहे तर आता बघू म्हणता तू बघ पप्पा का पप्पाला ब्लॉगमध्ये घेतले बॅक बॅक साईडला की ताय बसली आणि पप्पा मोबाईल बघतात, बघा काय बघतात काय माहीत. तर मुद्द्याचा विषय काय आहे तर आजची तारीख तुम्ही नोट्स करून ठेवा. तर बघा सगळ्याच्या घ घराने एकच असतं, अहो कोण नसतं. आमच्या पण घरात माझं वडील, तू म्हणताना काय सांगायची गोष्ट आहे, मी काय रीलमध्ये सांगतो मित्रांनो यूट्यूबवरती. आता म्हणतो तू यूट्यूबवरती सगळे बा घरचे सगळं टा हाग हागले मुतले सीट टाकायला लागला. तर विषय काय आहे, आमचं वडील पप्पा म्हणजे माझं पप्पा दारू पितात हो. आता बाकीच्यांना काय वाटतं, एखादा श रस्त्याने दारुडं चालत आले, दारू दारुडेला का दारू पितोय पडतोय कुठं, पण टेन्शन कसं घ्यायचं. पण जीव माणूस दारू पितो का त्याच्या घरच्याला वेदना माहीत असते, तर किती वेदना होतात जीवाला, त्याच्या बायकाला पोरांना, त्यांना घरच्याला कुटुंबाला माहीत असतो एखादा व्यक्ती दारू प्यायला लागलो किती वेदना होत्या. तर कसं असतं बाहेरच्यांना काय माहीत नसतं. अहो ते विषय जाऊन द्या. तर मित्रांनो बघा, तर आमच्या पप्पाने एक निर्णय घेतला आहे दारू पिण्याचा. तर वडील काय म्हणतात, मी आजपासून दारू सोड सोडून देणार आहे, कधी मध्ये घेणार नंतर मी बंदच करून टाकणार आहे म्हणतात. तर एक एक महत्त्वाची गोष्ट बघा मित्रांनो, आता म्हणतात पप्पाच्या कपाळाला हे कुंकून कुंकून हळद कशामुळं, तर आमच्या आईने काय केलं बघ, आई सांग काय काय केलं.
काय लावलंय कपाळाला?
मी हळदी लावलं म्हणलं पेत जाऊ नका, आईच्या नावाने लावलं, मग पिऊ नका म्हणते मी, कशावर प्यायची म्हणून म्हणलं.
हां
मग तशी मी देवाला म्हणजे विनंती केली, पिवत जाऊ नका म्हणून मी देवाचं आपलं नावाचं कुंकू लावलं मी.
बघा मित्रांनो, आमच्या मम्मीने असं एवढं, आमच्या मम्मी एवढं बघा वडिलांसाठी काय काय ना काय करते. आमच्या आई सतत सदन का टेन्शनमध्ये असते. आता तुम्ही कॅमेरा ऑन ऑन कॅमेरा न्याला, आईचा चेहरा बघितला तसा आई डिप्रेशनमध्ये, मूड मूड ऑफ आहे तिचा, बोलण्याची काय परिस्थिती नाही. तरी पण आई कसं बोलते, एक दुःख किती दुःख असं ना, पण थोडं चेहरा आपलं दुःख कधीच दा दाखवत नाही. सदन थोडं थोडं हसलेलीच चेहरा सुद्धा असतो आईचा. तर मित्रांनो बघा, सगळ्याच्या घराने असतं पण बाहेरच्यांना माहीत नसतं, घरच्यांना माहीत असतं दुःख काय आहे ते. तर बघा
बंद कर पाणी आलं.
आता घेतला बघा, आता बघू त्यांच्या त्यांच्या मनाचा प्रश्न आहे काय करतात ते बघू. आता तुम्हाला पुढल्या ब्लॉगमध्ये दिसन, जर पिऊन आलं तर ऑन the spot me camera चालू करणार आणि काय असेल ते मी यूट्यूबवरती दाखवणार.
देवारा घेतला.
तर मी बघा मित्रांनो, आमचा हे आमचा घरातलं देवार आहे बघा. आणि आमच्या घरात हे येडेश्वरीचं ताट आहे आई साहेबांचं. तर बघा हे आमच्या घरातलं, आमच्या म्हणजे माझ्या प आजीच्या सासूचं म्हणजे माझ्या आजोबाच्या आईचं ताट आहे, माझ्या कंसात माझ्या पणजीचं ताट आहे का नाही का.
हम्म.
आमच्या आजी आईच्या मम्मीचं
हां, माझी मम्मीची, हां मम्मीचं म्हणजे आमचं कुटुंब कसं सांगू का, क कसं कुटुंब आहे का आपलं?
आपलं सगळं सगळं असतं इकडून आजच असो इकडून मम्मी आईची आई लागते, मग त्यांचं ताट आहे, मग मी सेवा करते त्याची परदेची.
हां बघा इकून पण ना नाचून लागते, तिकून पण नात नात लागते. बघा कसं आहे. आणि कसं असतंय हे आता हे पहिलं पण हे दाजीच होतं, आता पण दाजी दाजीच, आता नवरा बायको झाले, काय विषय नाही बघा मित्रांनो, चालत असतंय कुटुंबात कुटुंबात मित्रांनो. काय
चांगला
काय माणसं बघा हेडफोन घातलाय पप्पानी कानात, मी काय बोलतोय स्वतः कळा ना त्यांना, असं बघ असं बघतात. जायचं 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 का कधी माहित नाही.
त्यांना काय येणार बघ ऐकायला.
येड्याची बाहेर आणि बाहेरच्या घरात असं काम झालंय.
त्यांना मुख्याने बोलतात तुम्ही व्हिडिओ काढता.
मुख्यवनी का बोलतात, मुख्यवनी का बोलतात? काय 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 काय
अरे चल गे.
असं वाटलं बाबा जीव निघून जातोय का जीव बाहेर येतोय, असं झालं. एवढं असतो मोठे मी.
काय म्हणला?
काय नाही काय नाही, घाला घाला एन्जॉय एन्जॉय, काय विषय, घाला घाला एन्जॉय करा, चांगले गाण्याला हिंदी हिंदी. मोठ्या हात भरा बाहेर येईल माझा पुन्हा.
पाणी आणू.
कशाला?
त्यांना बाथरूमला जायचंय.
अरे बापरे, त्यामुळे मित्रांनो मला म्हणतात वडील काय म्हणतात मला, पाणी अंतर कशाला त्यांना बाथरूमला जायचंय बघा मित्रांनो.
काय पाणी.
चला मित्रांनो, विषय काय नाही, चला व्हिडिओला इथे एंड करतो, मला जायचंय बाहेर आता, बाय. आ माझा निळफुल्याचा मी मिक्रेचा व्हिडिओ बघितला नसेल नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय. मकरा अनसपुरीचा निळफुल्याचा कॉमेडी व्हिडिओ काढलाय, हाताच्या ट्रेडला हळद आहे, तर ते लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आता इन्स्टा I Dila follow केले नसेल फॉलो करा, शेळवणी अक्षय माझा इन्स्टा I D आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ, तर नक्की फॉलो करा. आणि त्यावरती पण कॉमेडी व्हिडिओ असते तर नक्की फॉलो करून ठेवा. चला व्हिडिओ संपवतो, बाय.